नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रान महोत्सव भाजी स्पर्धेत मी आज पल्लवी विजय क्षीरसागर सहभागी होत आहे. आपण आज पाहणार आहोत सराट्याची भाजी. सराटे ही रानात कुठेही उगवते, ती आपल्याला सहज उपलब्धही होते. त्या भाजीपासून आपल्याला कंबरदुखीसाठी तिचा उपयोग होतो. त्यापासून हाडे मजबूत होतात आणि आयुर्वेदात हिला बहुगुणी असे मानले जाते. चला तर आपण पाहूया भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. स्वच्छ धुतलेली सराट्याची भाजी, सराट्याला गोकरू असेही म्हटले जाते. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला लसूण, जिरे, लाल तिखट, मीठ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि तेल. चला आपण सुरुवात करूया भाजी बनवण्यासाठी. सर्वात प्रथम थोडेसे तेल टाकूया. त्यानंतर थोडेसे जिरे, जिरे चांगली फुलली की लसूण टाकूया. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. कांदा लालसर परत चवीनुसार मीठ टाकूया. भिजवलेली डाळ, हे सर्व मिश्रण चांगले लाल परतून घ्यायचे आहे. आता आपण लाल पावडर टाकूया. आता सराट्याची भाजी त्याच्यात टाकूया. सराट्याच्या भाजीला येणारे फळ हे सुद्धा आयुर्वेदात बहुगुणी मानले जाते. ते फळ आपल्याला डिलिव्हरीमध्ये किंवा आपण सुटवडा वगैरे बनवला तर त्यामध्ये ते वाळवून छान तुपात भाजून ते बारीक क्रश करून त्याचाही आपण वापर करू शकतो. आता भाजी चांगली शिजू देऊ आपण.
आता आपली भाजी चांगली शिजली आहे. सर्वांनी ही भाजी नक्की करून पहा. ही भाजी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढल्या जाते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.